या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर संपूर्ण देशातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सर्वसामान्यांपासून सेलिब्रिटीपर्यंत अनेकांनी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. या हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला तर 20हून अधिक जखमी झाले आहेत. या घटनेबाबत प्रसिद्ध बॉलिवूड गायक सलीम मर्चंटने देखील एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. मला मुस्लिम असल्याची लाज वाटू लागली आहे, असं ते या व्हिडिओत म्हणाले. बैसरन खोऱ्यामध्ये टेकडीवरून खाली उतरून दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. 40 पर्यटकांना घेरून त्यांनी लक्ष्य केलं. यावेळी त्यांनी पर्यटकांना धर्म विचारून त्यांच्यावर गोळीबार केला. या व्हिडिओमध्ये सलीम म्हणाला, पहलगाममध्ये जे निर्दोष लोक मारले गेले ते यासाठी मारले गेले कारण ते हिंदू होते, मुस्लिम नाही. मग अतिरेकी मुस्लिम आहेत का? नाही, ते दहशतवादी आहेत, कारण इस्लाम ही शिकवण देत नाही. कुराण शरीफच्या सुरह अल बकराहच्या आयात 256मध्ये म्हटलं गेलंय की धर्मात कोणतीही बळजबरी नसते. हे कुराण शरीफमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. एक मुस्लिम असून मला हे सर्व पाहून लाज वाटते की निर्दोष हिंदू भावा बहिणींची निर्दयपणे हत्या करण्यात आली कारण ते हिंदू आहेत. हे सर्व कधी संपणार? काश्मीरमध्ये गेल्या 2-3 वर्षांपासून लोक खूप चांगल्या प्रकारे राहत होते. आता त्यांना पुन्हा समस्यांचा सामना करावा लागणार आहे. मी याबद्दलचं दुःख आणि राग कसा व्यक्त करू हेच समजत नाहीये, असं तो पुढं म्हणाला.